नमस्कार, दीपाली पाटीलच्या Village Life Alibag YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत Unique English Medium School धोकवडेमध्ये. आज शाळा नाही बरं, आज आहे मार्केट डे. लहान मुलांना व्यवसाय कसं करायचं ते शिकायचं आहे आज. चला तर मग आमच्या शाळेत.
आपण आता Unique English Medium School Dhokawade येथे आलेलो आहोत आणि तिथे अर्थातच लहान मुलांचा मार्केट डे आहे. लहान मुलांनी फुगे आणि पताका लावलेले आहेत. बघा, खूप छान दिसत आहे मार्केट. प्रत्येकजण इथे दुकान मांडून बसलेला आहे. हे आहे Fruitchat. बघा, सर्व प्रकारची फळं आहेत इथे. मुलींनी Fruitchat केलेला आहे. हा मुलांचा आहे Chinese bhel. छानपैकी डिश भरून ठेवलेली आहे आणि भेल पण तयार आहे अगदी. हा आहे Pizza, मस्तपैकी बनवलेला आहे आणि सजवलेला आहे. हा आहे Sandwich. बघा, इथे मिळतो ज्यूस, लेमन ज्यूस. ही आहे भेल आपली. नमस्कार करतोय. इथे आहे मोनॅको सेव. हे बघा, मुलं मस्तपैकी सजवून तयार आहेत अगदी डिश. या नळ्या आहेत. लहानपणी आपण देखील आवडीने खायचो ह्या, हातांच्या बोटात ठेवून. सर्वजण अगदी तयार आहेत, मुलं वाट बघतात बाजार कधी चालू होतोय. हळूहळू बाजारात गर्दी वाढत चाललेली आहे.
सर्व मस्तपैकी वेशभूषा करून आलेले आहेत. ॲप्रॉन वगैरे लावून मुली तयार आहेत, मुलं पण देखील तसेच तयार होऊन आलेले आहेत. आता मुलांची घाई उडालेली आहे, कारण की भरपूर लोक आलेले आहेत आणि बाजारात गर्दी देखील झालेली आहे. असे लहानपणापासूनच मुलांना व्यवसाय कसा करायचा आणि त्यातून पैसा कसा कमवायचा हे शिकवणं खूप गरजेचं आहे, कारण की नोकरीची वाट बघत बसण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय हा खूपच चांगला असतो. मराठी माणसाने व्यवसायात उतरणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, comment करा, share करा, subscribe करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हसत रहा, आनंदी रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.